जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग 41वा. चौघींचे बोलणे सुरू असताना राजमाता कौसल्या आणि सुमित्रा त्यांच्या कक्षात आल्या. चौघी अगदी आनंदात दिसत आहात, कशाबाबत चर्चा सुरू आहे? कौसल्याने विचारले. आम्हा चौघींचे बाळंतपणही एकाच वर्षी आले. या योगायोगाची मौज वाटत आहे. आयुष्यभर आम्ही सर्व काही एकत्रच केले. विवाह देखील एकाच ठिकाणी झाला. आता गर्भधारणाही एका वर्षादरम्यान झाली. सीतेने स्मित करत सांगितले. आम्हा तिघींचेही असेच झाले होते. तुम्ही तरी एका वर्षाच्या अंतराने मुलांना जन्म देणार आहात. आम्ही तिघी राण्या एकाच रात्री प्रसूत झालो होतो. तसे क्वचितच घडते. आम्ही जी रात्र पाहिली तशी रात्र तुम्ही कोणीच पाहू शकणार नाही. त्या रात्री 4 पुत्र जन्माला आले. सीतेप्रमाणे सुमित्राही 2 गर्भाचा सांभाळ करत होती. कौशल्याने आठवण सांगितली. सुमित्राही म्हणाली, होय, ती रात्र अतिशय आनंददायी होती. या चौघांचे लहानसे हात, पाय आणि चेहरा पाहून आमचे मन ती भावना सांगण्यासाठी शब्दच सुचत नाही. कसं सांगू? या चौघांचे खेळ, हसणे, रुसणे, उद्यानात बागडणे, रडणे सारे काही रमणीय होते. कोणत्याही लहान मुलाची हालचाल लोभसच असते. ते आपले मूल असेल तर अधिकच लोभस वाटते. तुम्ही चौघी आता मातृत्वाचा आनंद घेणार आहातच. आम्हाला कसलीही चिंता नसल्यानेच आम्ही आनंद साजरा करू शकत आहोत. तुम्ही आमचे मार्गदर्शन करत आहात, त्यामुळेच आम्हाला कसलीही चिंता वाटत नाही, मांडवी म्हणाली. तुमच्यासारख्या गुणी आणि समजूतदार स्त्रियांना इतकीच गुणवान मुळं होतील. आम्हाला आता केवळ तुमचा आणि मुलांचा आनंद बघायचा आहे. त्याकरताच आम्ही जगत आहोत. माझा तुम्हा चौघींवर विलक्षण विश्वास आहे. ज्याप्रमाणे राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न एकमेकांची काळजी घेत जगत आहेत, त्याप्रमाणेच तुमची मुलेही स्नेहभावाने एकमेकांसोबत राहतील. अयोध्येचे भविष्य तुमच्या गर्भात उत्तमरित्या वाढत आहे. त्याची तुम्ही आता जितकी काळजी घेत आहात तितकीच काळजी त्यांचा जन्म झाल्यावरही घ्या. या क्षणी त्यांच्या शरीराची काळजी घ्या आणि जन्म झाल्यावर त्यांच्या मनाला आकार द्या, कौसल्या म्हणाली.
माता, तुमच्या पंखाखालीच ही मुले वाढतील. त्यांच्या व्यक्तिमत्वाला योग्य तो आकार प्राप्त होणार आहेच. सीतेने स्मित केले. श्रीरामांच्या कार्यपद्धतीची अनेक वैशिष्ट्ये होती. आता अयोध्येचा नागरिक कोणत्याही प्रहरी न्यायदानाची अपेक्षा करू शकत होता. श्रीरामांच्या राजसभेची द्वारे सामान्यांकरता सदैव उघडी होती. सैन्यातही नवा उत्साह संचारला होता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे राज्यात स्थैर्य प्रस्थापित झाले होते, कारण अयोध्येचे तिन्ही राजपुत्र नव्या राजाप्रती एकनिष्ठ होते. अयोध्येमध्ये आनंदाचे वातावरण असताना काही समाजकंटक महाराणी सीतेच्या शुद्धतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करू लागले. नगरामध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. वस्तुतः रावणाच्या अशुद्ध चित्ताची निंदा होणे अपेक्षित होते, मात्र त्या पापी राजाचा संबंध अयोध्येला उत्तराधिकारी देणाऱ्या महाराणीसोबत आल्याने काही शंकेखोर व्यक्तींच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झाले. सीतेवर तथाकथित अशुद्धतेचे आरोप होऊ लागले. जेव्हा अयोध्येच्या प्रत्येक घरामध्येही चर्चा रंगू लागली, तेव्हा मंत्र्यांनी संकोचत श्रीरामांना ही वार्ता सांगितली. ती वार्ता ऐकता श्रीरामांना दुःख झाले. अग्निदेव आणि ब्रह्मदेव यांनी सीता पवित्र आहे असे सांगूनही काहींच्या मनात शंका आलीच. मात्र लोकनिंदा राजाच्या आणि राणीच्या प्रतिष्ठेला अहितकारक आहे असे श्रीरामांना वाटले. त्यांनी तिन्ही भावांसमोर हा विचार मांडला. राजकुळाची निंदा होण्यापेक्षा सीतेचा त्याग करणे उचित मानून श्रीरामांनी सीतेचा त्याग केला. श्रीरामांनी सीतेला वनात सोडण्याची लक्ष्मणाला आज्ञा दिली. त्यानुसार लक्ष्मणाने दुःखद अंतःकरणाने सीतेला गंगेच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचवले व तिचा निरोप घेतला. ही घटना इतकी अकस्मात घडली की प्रासादातील सर्वांना ही वार्ता कळण्यापूर्वीच लक्ष्मण सीतेला घेऊन वनाकडे निघाला होता. उर्मिलेची प्राणप्रिय बहीण तिला पुन्हा एकदा सोडून गेली. तिला निरोपही देता आला नाही. तिच्या जीवनातील दुःखाची मालिका काही केल्यास संपत नव्हती. सीता कुठे गेली? ती कुठे राहील? तिच्या मुलांचे काय होईल? त्या मुलांचे संगोपन कोण करेल? मला तिची काळजी घेण्यासाठी तिच्यासोबत राहता येईल का? श्रीरामांची अवज्ञा करून सीतेसोबत राहण्याची परवानगी श्री लक्ष्मण देतील का? उर्मिलेच्या मनात येणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे नकारात्मकच होती. या दुःखाचा डोंगर तिच्या मस्तकी इतक्या अकस्मात कोसळला की यावेळी अनेक आप्त सोबत असूनही तिच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. दुःख व्यक्त कसे करावे हे कळत नव्हते. तिची जणू वाचाच गेली. यावेळीही उर्मिलेने ईश्वराकडे प्रार्थना केली, देवा, तुझ्या कृपेने सीतेची आणि तिच्या मुलांची काळजी घेणारा कुणी पुण्यात्मा सीतेला सापडावा, असंच ती मनोमन म्हणत राहिली. देवाने तिची प्रार्थना ऐकली. सीतेला महर्षी वाल्मिकी नावाचे पुण्यात्मा भेटले आणि त्यांनी सीतेला त्यांच्या आश्रमात आश्रय दिला. त्याच आश्रमात सीतेला दोन तेजस्वी मुलं झाली. महर्षींनी त्यांचं नामकरण केलं, लव आणि कुश. सीतेच्या जाण्यानंतर काही दिवसातच उर्मिलेला प्रसूती वेदना होऊ लागल्या. तिच्या पोटी अत्यंत निरोगी पुत्राने जन्म घेतला. लक्ष्मणाच्या आणि उर्मिलेच्या मनात त्याचे नाव पूर्वीच निश्चित झाले होते, अंगद. त्या दोघांसाठी हा क्षण अत्यंत मोलाचा होता. त्या दोघांनी अत्यंत धीराने वनवासाच्या 14 वर्षांना सहन करत मोठ्या आशेने या क्षणाची वाट पाहिली होती. लक्ष्मण वनवासात असताना उर्मिलेला लहान मुले दिसत असत तेव्हा तिला दुःख होत असे. तिच्या तारुण्याची प्रमुख वर्षे एकांतवासात गेली होती. मात्र तारुण्य अद्याप ओसरले नव्हते. उलट आता जीवनाकडे बघण्याचा एक पोक्त दृष्टिकोन तिला मिळाला होता आणि तेच संस्कार तिच्या गर्भावर देखील झाले होते. अयोध्येच्या राजप्रासादात आकर्षणाचे हे नवे केंद्र तयार झाले. प्रत्येकाला या तान्ह्या अंगदाला खेळवण्याची, त्याच्यासोबत वेळ व्यतीत करण्याची इच्छा होत असे. मांडवी आणि श्रुतकीर्तीला नुकतेच डोहाळे लागले होते. त्या दोघी अंगदाकडे पाहून आनंदित होत असत. आता मांडवी आणि श्रुतकीर्तीपैकी कुणाला कन्यारत्न प्राप्त होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. मात्र त्यापूर्वीच अयोध्यावासियांना पुन्हा आश्चर्याचा सुखद धक्का बसला. मांडवी आणि श्रुतकीर्तीलाही पुत्ररत्नच प्राप्त झाले. मांडवीच्या पुत्राचे नाव तक्ष आणि श्रुतकीर्तीच्या पुत्राचे नाव शत्रुघाती ठेवण्यात आले. या तीन बाळांसाठी राजप्रासादात एक विशेष कक्ष तयार करण्यात आला. त्या कक्षात तीन पाळणे आणि खेळणी ठेवण्यात आली. तीनही पुत्र अंगद, तक्ष आणि शत्रुघाती. अयोध्येच्या प्रासादाला ही तीन मुले पुढची 5 वर्षे डोक्यावर घेणार यात काही शंका नव्हती. त्यांच्या माता देखील त्यांचे भरपूर लाड करत होत्या, कारण उपनयन संस्कार झाल्यावर या मुलांना गुरुगृही पाठवले जाणार होते. त्यामुळे जितके दिवस ही मुले प्रासादात आहेत तितके दिवस त्यांच्या सहवासात राहावे असेच चारही मातांना वाटत होते.
सीता, उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती या चौघींचा एकमेकींमध्ये जीव होता. कैकेयीप्रमाणे यापैकी कुणाच्या मनात इतरांच्या पुत्राबाबत मत्सर वाटला नाही, कारण या चौघी बालपणापासून एकत्र होत्या. या चौघींमध्ये कौटुंबिक नात्याप्रमाणे मैत्रीचे नाते देखील होते. कैकेयी, कौसल्या आणि सुमित्रा या तिघी बहिणींप्रमाणे राहिल्या. मात्र अंतिमतः कटुता निर्माण झालीच. कैकेयी आणि कौसल्याचे नाते स्नेहाचे असले तरी रक्ताचे नव्हते. त्यामुळे त्या दोघींच्या नात्यांमध्ये काहीशी कृत्रिमता होती. मात्र इथे मिथिलेच्या या चार बहिणींचे नाते रक्ताचे, स्नेहाचे आणि प्रेमाचे होते. त्यामुळे राजप्रासादात जन्म घेणाऱ्या तीनही मुलांना जन्मतःच तीन मातांचा स्नेह लाभला होता. सीता प्रासादात असती तर तिनेही स्वतःच्या मुलांप्रमाणेच या तिघांचे लाड केले असते. या चौघींमध्ये असलेल्या याच स्नेहामुळे सीतेच्या स्वर्गारोहणानंतर तिच्या मुलांना सीतेच्या तिघी बहिणींनी स्वतःचीच मुलं मानली. वर्षभरातच उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती या तिघींना पुन्हा दिवस गेले. पुढच्या वर्षभरातच प्रासादात तीन नव्हे तर सहा बालके धुमाकूळ घालणार होती. उर्मिलेच्या पोटी चंद्रकेतू, मांडवीला पुष्कल, श्रुतकीर्तीला सुबाहू ही मुले झाली. तिन्ही बहिणींना पुन्हा पुत्ररत्न प्राप्त झाले. सहा अपत्यांपैकी एकही मुलगी नव्हती. त्यामुळे मुलीला वाढवण्याचा आनंद तिघींपैकी कुणालाही लाभला नाही. तिघींपैकी एकीच्या पोटी कन्येने जन्म घेतला असता तर तिघींनी त्या कन्येचे खूप लाड केले असते. मात्र मिथिलेच्या बहिणींना पुत्रगर्भच राहिला. उर्मिलेचे अंगद आणि चंद्रकेतू, मांडवीचे तक्ष आणि पुष्कल, श्रुतकीर्तीचे शत्रुघाती आणि सुबाहू. कुठे कुणी खेळत होते, कुणी रांगत होते, तर कुणी उच्चारण शिकत होते. हे राजकुमार एकमेकांच्या मागे मागे धावत असत. एखाद्याला धावताना जमिनीवर पडल्याने जखम झाली तर वडील त्याला प्रेमाने उचलत असत. त्यांच्या जखमेवर औषध लावले जाई. उपनयन संस्कारापर्यंत या मुलांना राजाऐश्वर्य अनुभवता आले. मिथिलेच्या तिन्ही बहिणी या वाढत्या मुलांना उत्तमोत्तम पदार्थ भरवत असत. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. या मुलांचा जन्म झाल्यावर राजकुमारींनी दानधर्म केल्याने या मुलांना गोरगरिबांचे आशीर्वाद लाभले.